एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाला सुरुवात, पण राज्यातील या भागात सुरू आहेत बसेस, तुमच्या भागात कशी आहे परिस्थिती? बैलपोळ्याचा सण साजरा झाला आहे. बैलपोळ्याच्या सणाला श्रावण महिन्याची सांगता होत असते. त्यानुसार काल श्रावण महिन्याची सांगता झाली आहे. श्रावण महिन्यानंतर आता पहिला मोठा सण येतो तो गणेशोत्सवाचा. गणरायाच्या आगमनाच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र आनंदाचे वातावरण आहे. कोकणातील जे नागरिक मुंबई, पुण्यासारख्या शहरांमध्ये कामाला गेले आहेत ते नागरिक आता गणेशोत्सवाच्या सणानिमित्त आपल्या मूळ गावी परतणार आहेत. यासाठी मुंबई, पुण्यातून मोठ्या प्रमाणावर अतिरिक्त रेल्वेगाड्या, एस टी बसेस सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. पण असे असतानाच मात्र एस टी कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध प्रलंबित मागण्या सोडवण्यासाठी आजपासून संप पुकारला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणेच एस टी कर्मचाऱ्यांना पगार मिळावा या प्रमुख मागणीसाठी हा संप पुकारण्यात आला आहे. महत्त्वाचे म्हणजे या संपाला सुरुवात देखील झाली आहे. तसेच एस टी कर्मचाऱ्यांच्या संपात चालक, वाहक आणि वर्कशॉपमधील कर्मचारी सहभागी झाले असून यामुळे राज्यातील अनेक भागातील एस टी वाहतूक सेवा कोलमडली आहे. या संपामुळे एस टी प्रवाशांचे मोठे हाल होणार आहेत. दरम्यान आता आपण राज्यातील कोणत्या भागात संप सुरू असतानाही एस टी बसेस धावत आहे, कोणत्या ठिकाणी कडकडीत संप सुरू आहे याबाबत माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील दोनशे एकावन्न आगारांपैकी पस्तीस आगार पूर्णपणे बंद आहेत. मात्र राज्यातील उर्वरित आगार अंशतः किंवा पूर्णतः सुरू आहेत. मुंबई विभागात बोलायचं झालं तर येथील सर्व आगारातील एस टी वाहतूक सुरळीत सुरू आहे. पण ठाणे विभागातील कल्याण आणि विठ्ठलवाडी आगार पूर्णतः बंद आहे. विदर्भात संपाचा कोणताच परिणाम पाहायला मिळत नाही. तेथील जवळपास सर्वच आगारांमधून एस टी वाहतूक सुरू आहे. पण अकोला आणि अमरावती जिल्हा मध्यवर्ती बसस्थानक आणि ग्रामीण भागातील सर्व एस टी डेपो बंद असल्याची माहिती समोर आली आहे. मराठवाड्यातील लातूर आणि नांदेड विभागातील बहुतांशी आगार बंद आहेत. उत्तर महाराष्ट्राबाबत बोलायचं झालं तर नाशिक जिल्ह्यातील नाशिक, पिंपळगाव, पेठ हे आगार तर जळगाव जिल्ह्यातील भुसावळ, चाळीसगाव हे आगार पूर्णतः बंद आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर डेपोमधून धावणाऱ्या बसेस अजूनही डेपोतच उभ्या आहेत. उत्तर महाराष्ट्राच्या बाकीच्या ठिकाणी वाहतूक सुरळीत सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रात बोलायचं झालं तर येथील कोल्हापूर आणि सोलापूर विभागातील वाहतूक व्यवस्थित सुरू असल्याची माहिती हाती आली आहे. पण पुणे जिल्ह्यातील शिवाजीनगर, वल्लभनगर, भोर, सासवड, बारामती, तळेगाव हे आगार पूर्णतः बंद आहेत. सांगली जिल्ह्यात मिरज, जत, पलूस हे आगार पूर्णतः बंद आहेत. सातारा जिल्ह्यातील कराड, वडूज, महाबळेश्वर हे आगार पूर्णतः बंद आहेत. मिरज आणि सातारा बसस्थानकातून दहा टक्के बसेस सुरू आहेत. पुण्यातील स्वारगेट बसस्थानकातून जाणाऱ्या सर्व बसेस आज बंद आहेत. परंतु ज्या बसेस रात्री मुक्कामी होत्या त्या सोडल्या जाणार आहेत. एकंदरीत राज्यातील विविध भागांमध्ये संपाला सुरुवात झाली असून राज्य सरकारने जर या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहिले नाही तर या संपाचे लोण संपूर्ण राज्यभर पसरणार आहे. त्यामुळे ऐन सणासुदीच्या दिवसात सर्वसामान्यांचे मोठे हाल होणार आहेत. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अंतोन श्यामसुंदर गायकवाड.